शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो या चॅनलवर आपण नवीन असाल तर या करा। या करा चॅनलचे व्हिडिओ व्हिडिओ नक्की आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा नमस्कार मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील देशातील हवामान परिस्थिती संदर्भात अंदाज देणार आहे आज किरकोळ ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रामध्ये आहे स्थानिक वातावरण काही ठिकाणी तयार झालं आहे आणि पाऊस देखील पडलेला आहे महाराष्ट्रामध्ये आपण बघतो की अरबी समुद्रातील कमीदाबाचं क्षेत्र असेल किंवा छत्तीसगडवरील किंवा पश्चिम बंगालवरील जे क्षेत्र होतं हे दोन्ही आता संपुष्टात आलेले आहेत किरकोळ पावसाळी परिस्थिती थोडी राजस्थान गुजरातच्या काही भागामध्ये मध्य प्रदेश आणि महाराष्ट्रामध्ये आहे आता नव्याने कमीदाबाचं क्षेत्र हे बंगालच्या उपसागरात तयार आहे त्याचा कसा प्रभाव पुढे तयार होतो हे आपल्याला बघणं आवश्यक आहे आपण जर ऑल इंडिया वेदर बुलेटिन बघितलं तर त्यामध्ये केवळ उत्तर भारतामध्ये एक डब्ल्यू डी असल्यामुळे उत्तरेकडील काही राज्यांमध्ये पावसाचा अंदाज देण्यात आला आहे त्याचबरोबर बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात तेलंगणा आंध्र प्रदेश रायलसीमा तामिळनाडू या राज्यांमध्ये पावसाचा अंदाज देण्यात आला आहे पर महाराष्ट्रातला पावसाचा अंदाज मात्र आता दिलेला नाही आहे मात्र हाच अंदाज आपण पाच तारखेला जर बघितलं तर मध्य महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्र कोकण असा देण्यात आलेला आहे त्यामुळे थोडं वातावरण पाच तारखेला पश्चिम महाराष्ट्र दक्षिण कोकणात राहील असा आपला अंदाज आहे हा अंदाज सहा तारखेला देखील देण्यात आलेला आहे त्यामुळं आपल्या अंदाजानुसार दक्षिण कोकण पश्चिम महाराष्ट्र मध्य महाराष्ट्रात हे वातावरण थोडंफार असू शकतं ऑल इंडिया वेदर मध्ये सात तारखेला देखील वातावरण दाखवण्यात आलेलं आहे तर मात्र भारतामध्ये आठ तारखेला कुठेही पावसाळी परिस्थिती नाही अशा प्रकारचा अंदाज ऑल इंडिया वेदर बुलेटिनने दिलेला आहे चार नोव्हेंबरला अपेक्षित असलेल्या ज्या काही हवामान प्रणाल्या आहेत त्या संदर्भात इथे काही माहिती उपलब्ध झालेली आहे हवामान विभागाच्या वेबसाईटला आणि यामध्ये आपल्याला दिसतंय आहे की एक लो प्रेशर बंगालच्या उपसागरात तयार झाले पूर्व भारतामध्ये दोन सायक्लोनिक सर्क्युलेशन आहेत आणि एक सायक्लोनिक सर्क्युलेशन हे गुजरातच्या किनारपट्टी भागामध्ये दाखवण्यात आले आणि एक नवीन डब्ल्यू डी हा उत्तर भारताकडे सरकण्याची शक्यता दाखवण्यात आलेली आहे मात्र नुकताच आपण बघतो की अंदमान निकोबार बेटांना सायक्लोनिक अलर्ट भारतीय हवामान खात्याकडून जाहीर करण्यात आला आहे आपल्या दररोजच्या अंदाजामध्ये आपण जे एफ एस मॉडेलचा अंदाज समाविष्ट करत असतो यामध्ये उद्या चार तारखेला मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्र कोकणाच्या काही भागात ढगाळ वातावरण हलक्या पावसाचा अंदाज देण्यात आलेला आहे तर आपण साधारण पाच तारखेलाही बघतो किरकोळ महाराष्ट्रामध्ये ढगाळ परिस्थिती आहे थोडं पश्चिम महाराष्ट्र दक्षिण कोकणात दक्षिण मराठवाड्यात सहा तारखेलाही पावसाचा अंदाज देण्यात आला आहे सात तारखेला केवळ दक्षिण कोकणामध्ये पावसाचा अंदाज आहे आठ तारखेपासून मात्र हे प्रभाव संपणार आहे अशा प्रकारचा अंदाज पुढे जवळपास तेरा तारखेपर्यंत कुठल्याही प्रकारचा पाऊस नसल्याचा जी एफ एस म्हणून दिला आहे आपण जर पुढील काही दिवसाचा चार तारखेचा अंदाज महत्वाचा आहे उत्तर भारतामध्ये हलका डब्ल्यूडी आहे जवळपास राजस्थानच्या पूर्व भागामध्ये पावसाळी परिस्थिती आहे महाराष्ट्रात देखील हलक्या स्वरूपाचं ढगाळ वातावरण आहे त्यामुळे महाराष्ट्रात तुरळक पावसाचा अंदाज उद्या देखील आहे पाच तारखेला मात्र महाराष्ट्रातला पावसाचा प्रभाव अतिशय कमी होणार आहे मला तर केवळ दक्षिण कोकणामध्ये पावसाचा अंदाज आहे आपण बघतो की दक्षिण कोकणामध्ये सर्वात महत्वाचा अंदाज आपल्याला सहा तारखेला दिसतोय रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये मात्र पण अतिशय हलकं वातावरण असण्याची शक्यता आहे सात तारखेला तसं इथे ढगाळ वातावरण आहे सिंधुदुर्गमध्ये परंतु प्रभाव नाही आहे पुढे जवळपास आठ तारखेपासून अठरा तारखेला सकाळपर्यंत कुठेही महाराष्ट्रात पावसाचा अंदाज नाही सात तारखेपर्यंत जरी पावसाचा अंदाज वेगवेगळ्या मॉडेलने दिला असला तरी विशेष पाऊस महाराष्ट्रात होईल असं काही या मॉडेलने एस एम डब्ल्यू मॉडेलने दाखवलेलं नाही आहे या मॉडेलने तर जवळपास सहा तारखेपासून सतरा तारखेपर्यंत कुठेही महाराष्ट्रात विशेष पावसाचा अंदाज देण्यात आलेला नाही त्यामुळे महाराष्ट्रातला पाऊस उघडतो आहे उद्या सकाळपासूनच महाराष्ट्रामध्ये ढगाळ परिस्थिती आहे आणि आपण दिवसभरात जर उद्या बघितलं तर ठिकठिकाणी थीक हलकी पावसाळी परिस्थिती महाराष्ट्रात निर्माण होऊ शकते अशी एक थोडी अवस्था आहे आपण जर थोडा धावता अंदाज जरी पुढे बघितला अगदी पाच तारखेला मा देखील तसं विशेष वातावरण नाही आहे महाराष्ट्रामध्ये आपण अगदी महाराष्ट्रातल्या कुठल्याही भागावर नजर टाकली तर अगदी उशिरापर्यंत रात्री आपल्याला विशेष पाऊस दिसत नाही आहे थोडं पश्चिम महाराष्ट्र दक्षिण कोकणात ढगाळ परिस्थिती उशिरा असणार आहे सहा तारखेला थोडं पुणे सातारा सोलापूर सांगली कोल्हापूर या भागामध्ये ढगाळ परिस्थिती दिसते त्यामुळे काही ठिकाणी स्थानिक वातावरणाचा पाऊस होऊ शकतो असा एक प्राथमिक अंदाज आहे आणि अगदी सात तारखेला देखील थोडं रत्नागिरीच्या काही भागात पावसाच्या ॲक्टिव्हिटीज असू शकतात असा एक अंदाज इतर आहे इतरत्र ढगाळ परिस्थिती आहे किरकोळ स्थानिक वातावरण असू शकतं कोल्हापूर सांगली साताऱ्याच्या काही भागामध्ये किंवा सिंधुदुर्गच्या भागामध्ये आठ तारखेपासून सतरा तारखेपर्यंत या मॉडेलने कुठेही पावसाचा अंदाज दिलेला नाही याचा अर्थ पाऊस उघडणार आहे आपण बघतो सात तारखेला महाराष्ट्राच्या उत्तरेकडून हळूहळू पंधरा सेल्सिअस पर्यंत तापमान सुरू होणार आहे तेच तापमान आठ तारखेला आपण बघतो तेरा ते चौदावंश शेल्शियसपर्यंत उतरणारे नऊ तारखेला देखील आपण बघतो अनेक जिल्ह्यांमध्ये तेरा ते चौदा अंश शेल्शियस तापमान असणारे त्यात आपण बघतो मालेगावला बारा अंश लातूरला बारा अंश तापमान दिसत आहे याचा अर्थ तापमानामध्ये घट अपेक्षित आहे दहा तारखेला गोंदियामध्ये बारा अंश एल्शिअस तापमान आपल्याला दिसते मालेगावमध्ये बारा अंश शेलशियस तापमान दिसते अकरा तारखेला सर्वसाधारण चौदा पंधरा किंवा काही भागात तेरा अंश पर्यंत तापमान आहे आपण जर चौदा तारखेचा डायरेक्ट अंदाज बघितला तर गोंदियामध्ये अकरा अंश एल्सिअस तापमान आहे त्यामुळे तापमानात पूर्व विदर्भात घट होते इतरत्र इतरत्रही चौदा अंश एल्शेअस तापमान आहे साधारण आपण सतरा तारखेला जरी बघितलं तर किमान तापमान गोंदियामध्ये अकरा अंश सेल्शियस तर मुंबईला कमाल तापमान बावीस अंश सेल्शियस असणार आहे याचाच अर्थ असा होतो की थंडी ही सातत्य ठेवून राहणार आहे आणि तेरा चौदा किंवा दहा अकरा हे आव, जे अंश सेल्शियसचं तापमान आहे हे कडाक्याच्या थंडीचं आहे आपण स्टेडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाइक करा शेअर करा चॅनलला सब्सक्राइब करा धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय बळीराजा